नमस्कार, मी रोहिणी आणि तुम्ही बघत आहे पोलीस टाइम news. आज चौदा जानेवारी म्हणजेच महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर आज मकर संक्रांती हा सण मोठ्या उत्साहाने साजरा करतात आणि मकर संक्रांती या सणाचं प्रतीक म्हणून पतंग उडवली जाते आणि पतंग हा खेळ लहान लेकरांपासून तर मोठ्यापर्यंत मोठ्या उत्साहाने खेळलाही जातो. परंतु पतंग उडविण्यासाठी उपयोगात आणतो आपण तो म्हणजे नायलॉन मांजा. या मांजाला सक्त बंदी असल्यावर सुद्धा आपण नायलॉन मांजा याचा उपयोग करतो. दरवर्षीप्रमाणे आपण काही वर्षांपासून बघतो आहे की नायलॉन मांजा याने कित्येक अशी हानी अपघात झालेले आहेत, परंतु यावर्षी याच अपघातांना लक्षात ठेवून आपल्या पोलीस आयुक्तांनी एक वेगळा निर्णय घेतलेला आहे. पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांच्या सहयोगाने, यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्व अधिकाऱ्यांनी एकमत करून आणि डिसिजन घेऊन यावर्षी मकर संक्रांती या निमित्ताने नायलॉन मांजा यावर सक्त बंदी आणून ड्रोन ड्रोनद्वारे कारवाई करत आहेत आणि त्याच पद्धतीने नागपुरात असलेले चौदा उड्डाणपूल आज चोवीस तासासाठी बंद सुद्धा करण्यात आले आहे आणि त्यातूनच एक पूल बुट्टीबोरीकडून येणारा जो रहाटे कॉलनीपर्यंत जातो त्या उड्डाणपुलावर आता आम्ही आहोत आणि हा पूल सुद्धा बंद करण्यात आलेला आहे. असे आज चोवीस तासासाठी उड्डाणपूल बंद केलेले आहेत. याच नायलॉन मांजाची दक्षता घेऊन त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि हा जो निर्णय त्यांनी घेतलेला आहे यासाठी एक वेगळंच डिसिप्लिन आपल्याला नागपूरमध्ये बघायला मिळते आहे. ज्या नागपूरला आम्ही खरंच स्मार्ट सिटी असं म्हणतो, आज एक वेगळी शिस्त आपल्याला बघायला मिळते आहे की जो उड्डाणपूल आज इथून बंद असल्यावर पूर्ण गाड्या एक साईडने जाताना आपल्याला दिसत आहेत आणि मकर संक्रांती या निमित्ताने घेतलेला हा निर्णय आज आपल्याला पूर्ण होतानाही दिसतो आहे. असेच अन्य अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, पोलीस टाइम news, नागपूर.